सगळ्यात प्रथम जेजुरीचा खंडेराया, तुळसा, म्हाळसा, सगळी आपली ग्रामदैवतं, महाराष्ट्राची दैवतं यांना नम्रतापूर्वक वंदन करते. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले ज्यांच्या पदस्पर्शाने आणि कार्याने आपली जेजुरी, महाराष्ट्र आणि भारत हा पावन झालेला आहे, त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना वंदन करते. महाराष्ट्राच्या समाजसुधारणेची पुरोगामी परंपरा पुढे नेणारे जे जे विचारवंत होऊन गेले, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू छत्रपती, पंडिता रमाबाई, त्याचबरोबर शाहीर अण्णाभाऊ साठे. आपण आत्ताच मला पुस्तक सादर केलं, परंतु जे शूर सेनानी ज्यांच्यामुळे महाराष्ट्र आज आहे तसा दिसतोय त्या सर्वांना मी नतमस्तक होते. ज्यांच्यामुळे राजकारणामध्ये माझा एका अर्थाने पुनर्जन्म झाला आणि मला खूप कामाची संधी दिली ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांना वंदन करते. आणि मी आता सन्माननीय शिंदे साहेबांचा उल्लेख तर आपण केलेलाच आहे, पण शिवसेना नेता असण्याच्याच बरोबर सामाजिक क्षेत्रात सुद्धा जे काम केलं त्या पार्श्वभूमीवरती आपण आजच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय राजे भूषणसिंहजी होळकर यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला आणि विजयदादा कोलते, आचार्य अत्रे प्रतिष्ठानचं शरदचंद्रजी पवार महाविद्यालय याचे ते संस्थापक आहेत, त्यांचे सगळ्यात प्रथम मी मनपूर्वक विनम्रतापूर्वक या पुरस्काराचा मी स्वीकार करते असं मी या ठिकाणी जाहीर करते. व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय विजयदादा कोलते त्यांचं आपण मनोगत ऐकलं आणि त्यांच्यामध्ये खरं तर इतक्या वर्षात काहीच बदल झाला नाही आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना सगळ्यांना बरोबर घेण्याची जी हातोटी होती तीच हातोटी आजसुद्धा आहे. आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा मला फोन केला तर अनेक वेळेला असं होतं की जेव्हा त्या पदावर माणूस नसतो तर कुठेतरी कडवट होतो, कुठेतरी नाराज होतो, कुठेतरी भेटेनासा होतो. पण विजय भाऊ कायम हसत खेळत सगळ्या साहित्य संमेलनापासून ते प्रत्येक कार्यक्रमात ते असतात. आणि होळकरजींनी आता उल्लेख केला की सर्व पक्षाचे मतभेद असले तरी खरं तर मनभेद होऊ द्यायची नाही ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि त्या दृष्टीने आजचा कार्यक्रम छोटेखानी असला तरीसुद्धा अतिशय हृदय आणि प्रातिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम आहे. डॉक्टर धनाजी नागणे, प्राचार्य शरदचंद्रजी पवार कॉलेज जेजुरी, माननीय बंडूकाका जगताप, मंगेश घोणे, दिलीप आबा यादव, ममता लोंढे शिवतारे आपल्या ताई डॉक्टर आहेत त्या स्वतः त्या सगळ्या व्यासपीठावरती उपस्थित आहे. कलाताई फडतरे आहेत, कोलते वहिनी आहेत, बाकीचे सगळे व्यासपीठावर त्यांचे चिरंजीव आहेत. तसंच आता बारभाई आले. मी पहिल्यांदा जेजुरीत आम्ही मिटिंग घेतली तर आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की जेजुरीत तुम्हाला काम करायचं असेल तर एका व्यक्तीचं सहकार्य मिळालं की जेजुरी झालं काम. त्याच्यामध्ये आणि म्हणजे मला सुद्धा लक्षात आहे, दिलीपबाबांनी जसा तो प्रसंग सांगितला तसं लक्षात आहे की अगदी एक 91-92 साली, म्हणजे जवळजवळ 30-35 वर्ष झाली त्याला, आणि आम्हाला काम करायचं होतं. ते फार अवघड काम होतं एका अर्थाने, कारण समाजातल्या स्त्रिया तेवढ्या प्रमाणात बाहेर पडत नव्हत्या. आल्या बाहेर तरीसुद्धा सभेला वगैरे आल्या तर अंधारात बसायच्या आणि पुरुष वर्ग पुढे असायचा, सगळी अशी परिस्थिती होती. आणि त्यावेळेला आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये 85-86 नंतर सगळ्या तालुक्यांमध्ये काम करायला सुरुवात केली. मी त्या संपूर्ण कथनात जात नाही, परंतु अमुक एका जातीच्या महिलांचं संघटन करायचं असा कधीच विचार स्त्री आधार केंद्राने केला नाही. जी कुठली महिला आली तिच्यासाठी दार समोरचं उघडं असायचं. आणि म्हणून या सगळ्या माझ्या प्रवासामध्ये सहभागी झालेल्या, कधी सुरुवातीला भेटल्या, कधी नंतर भेटल्या, पण माझ्यासमोर उपस्थित असलेल्या काही मान्यवरांचा मी उल्लेख करणं मला अतिशय माझं कर्तव्य आहे. आणि त्याच्यामध्ये सुदर्शना त्रिगुणाईत, शिवसेना महिला आघाडीच्या पुणे शहराच्या संपर्क प्रमुख, रंजना कुलकर्णी लातूरच्या संपर्क प्रमुख, स्वाती टकले या जिल्हा परिषद सदस्यही होत्या. त्याचबरोबर विशाखा मोरे, वैष्णवी घाग, तुम्ही उभं राहून ओळख करून द्या कारण मुंबई दूर नाही आहे, तुम्ही दाखवून दिले. मुंबईच्या आमच्या विभाग प्रमुख पूनम वैद्य, शालिनी सुर्वे या सगळ्याजणी तिथून आलेल्या आहेत जेजुरीहून. आणि ताईंचा सत्कार आहे म्हटल्यावर आम्ही तिथून येणार हे त्यांनी सांगून त्या मुंबईहून इथपर्यंत येऊन थांबलेले आहेत. आणि खंडोबांनीच बोलावून घेतलं असंही मी म्हणेन सगळ्यांना की एकत्र आज आपण इथे आलेलो आहेत. याखेरीज लता सोनवणे, त्या स्वतः मुरळी प्रथेच्यामध्ये अनेक वर्ष अडकलेल्या होत्या, परंतु हळूहळू त्या कार्यकर्त्या झाल्या. आणि मला एक आठवतं की एका इन्स्पेक्टरचा फोन आला होता आणि मला ते म्हणाले एक बाई बसल्या आहेत आणि त्या म्हणतात त्या तुम्हाला चांगल्या ओळखतात. तर खातरजमा करायला फोन केला की खरंच तुम्ही त्यांना ओळखतात का? हो म्हटलं, लता सोनवणेंना ओळखते मी, त्यांचं जे काम असेल ते तुम्ही करा. आणि अशा प्रकारनी अशा काम करणारे आहेत अंजली वाघमारे. आणि बारामतीचं एक युनिट, जरी मी शिवसेनेत असले तरी बारामतीमध्ये स्त्री आधार केंद्राचं काम गेले 27 वर्ष तिथे चाललेलं आहे. आणि कुठल्याही आम्हाला ना आम्ही हिंसाचार केला ना आम्हाला हिंसाचाराचा सामना करायला लागला. महिला अत्याचाराचा कुठलाही प्रश्न आला तर दबाव विरहित काम आम्ही तिथे करतोय अनेक वर्षापासून. त्याच्याही सगळ्या सदस्य कार्यकर्ते आलेली आहे. वैजयंती चौरे तुमच्या इथल्या भूमिकन्या पुरंदर तालुक्यातल्या, अनिता शिंदे, बऱ्याच कार्यकर्ते आहेत. कलाताई फडतरे आहेत, त्या म्हणतील तुम्ही मला दुजाभाव करता का, पण कोणाकोणाची नावं घ्यायची. आणि डॉक्टर ममता लांडे आल्यामुळे तर मला स्वतःला पर्सनली फार आनंद झालेला आहे की अतिशय गुणी आणि विद्वान आणि अभ्यासपूर्ण महिलांच्या आरोग्याबद्दलचा अभ्यास असणारं व्यक्तिमत्व इथे आलेलं आहे. आणि त्यामुळे मी आज स्वतः आपली सगळ्यांची कृतज्ञ आहे आणि अत्यंत नम्रतापूर्वक मी इथे सांगू इच्छिते की आपण जी जबाबदारी आणि विश्वास टाकला आहे आणि साक्षात म्हणजे होळकर घराण्यामधल्या ज्यांना स्वतः सुविद्य आहेत, ज्यांना स्वतःचं राजकारणाचं ज्यांना समज आहे, अशांच्या हस्ते मला आपण पुरस्कार दिलेला आहे, भूषण सिंहजींच्या हस्ते. खरंच एक अवघड असतं की चांगले पुरस्कार कोणाच्या हस्ते द्यायचे हा पण फार मोठा प्रश्न असतो. आणि मला जेव्हा डॉक्टर नागण्यांचा फोन आल्याचं आमच्या PAनी सांगितलं तर त्यावेळेला मी म्हटलं की मी जरा विचार करते की हा मी स्वतः पुरस्कार घ्यायचा की नाही, कारण 2 दिवस जरा चिंतन केलं, कारण विधान परिषदेचं अधिवेशन चालू होतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अहिल्यादेवींचा जप करत राहावा अशी परिस्थिती होती. आणि मग 2 दिवस विचार करून मी सांगितलं की ठीक आहे, काय हरकत नाही, माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तर तो मी स्वीकारते. आणि अहिल्यादेवी होळकरांचं जे कार्य आहे सगळं, त्या कार्याचं वर्णन सर्वांनी इथे केलेलं आहे. परंतु या चिंचेच्या बागला एक मोठी पार्श्वभूमी आहे आणि जेजुरी हे कुलदैवत आणि खंडोबाचं कुलदैवत. आणि मगाशी विजयरावांनी उल्लेख केला की पुरंदर बंगल्याचं नाव हे काही मी मुद्दाम दिलेलं नाव नाही आहे. सरकारने जी नावं दिली बंगल्यांना त्याच्यामध्ये माझ्या नावासमोर त्यांना काय वाटलं त्यांनी पुरंदर लिहून टाकलं त्याच्यामध्ये जे आहे तर
माझ्याही बंगल्याचं नाव पुरंदरच आहे.
तुमच्याही बंगल्याचं नाव पुरंदरच आहे. तर त्याच्यामुळे असं आपलं एक आत्मीयता एखाद्या विषयाबद्दलची, आपलं काम. आणि इथे आम्ही रोजगार हमी योजनेच्या महिलांच्या संदर्भात परिषदांपासून ते मुरळी प्रथेच्या बद्दल इथे आज एक ज्याला आपण म्हणू की त्याच्यात काही कोणाला वाटत नव्हतं की ज्या प्रकारनी नृत्य चालली होती आणि त्याच्यामध्ये विशेषतः लहान मुलींना तिथे देवाच्या चरणी म्हणून अर्पण केलं जायचं. आणि त्या मुली ज्या आहेत त्या आम्हाला बऱ्याच वेळेला दिसलं की त्या पायऱ्यांवरती बसलेल्या असायच्या आणि पायऱ्यांवरती का नाही तर आईबरोबरच पीठ मागत बसलेल्या असायच्या. तेव्हा आम्हाला कळेना. मग आम्ही मृणालिनी कोठारी आमच्या स्त्री आधार केंद्राचा संच होता महिलांचा सगळा, तर मग आम्ही विचारायला सुरुवात केली की का येत नाही, तर त्यांनी सांगितलं की पायऱ्यावर बसून पीठ मागितलं नाही तर घर चालणार कशावरती. मग आम्ही विचार केला की या मुलींचं भवितव्य काय. आणि मी इथे सांगू इच्छिते की जवळजवळ 200 अशा स्त्रिया आणि मुली ज्यांच्या मुरळी त्यांना ढकललं गेलं असतं त्यांच्याबरोबर आम्ही 4 वर्ष सातत्याने काम करत होतो. दर आठवड्यात फक्त बैठक घ्यायची नाही तर त्या मुलींच्या शिक्षणासाठी म्हणून प्रगती पुस्तकं तिचं बघायचं, पुस्तकं, वह्या, छत्री, स्वेटर, चपला, अजून काय त्यांना वस्तू लागतात त्या पुरवायच्या. आणि 4 वर्षामध्ये मुलींची प्रगती नीट होती की नाही ही तपासून बघायची, मुलांची पण प्रगती, कारण मुलगी शिकत होते त्याच्यामध्ये. आणि त्यांना तर एकच होतं त्यांच्यासमोर, मग काहीच झालं नाही तर वाघ्या व्हायचं. म्हणजे मुरळींचा प्रश्न जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच वाघ्यांचा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे हे आम्हाला जाणवायला लागलं. आणि असं झालं की हळूहळू महिलांना लक्षात यायला लागलं की आपण आपल्याबरोबर अजून या शोषणाच्या साखळीमध्ये मुलींना गुंतवत चाललेलो आहे, मग ते कसं थांबवायचं. आणि म्हणून मग आम्ही खूप दिवस शेवटचे 7-8 महिने 2-3 वर्ष झाल्यावर अशा सारख्या मनात संघर्ष करत होतो की काय प्रकारने यांना सांगितलं तो उपयोग होईल. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समोर सांगितले, महात्मा फुलेंचे विचार सांगितले, राजर्षी शाहूंचे विचार सांगितले, पण मनावरचं त्यांच्या भीती दूर होत नव्हती की माझ्या मुलीला माझ्या नात्यातली एखादी मुलगी किंवा मी जोपर्यंत मुरळी करत नाही तोपर्यंत मला मुक्ती मिळणार नाही, मला परत खंडोबा माझ्यावरती रागवेल आणि खंडोबा कोपला तर काय करायचं, असं त्यांच्या मनामध्ये सारखं होतं. आणि म्हणून त्या आमच्या लक्षात यायला लागलं की कुठेतरी स्वतःच्या मुलीला नाही करायचं मुरळी तर मग भाची पुतणी अशी कुठून तरी गावाहून आणायची आणि त्या मुलीला मुरळी करून टाकायचं. आणि मग कसं, ही मग लहान मुलगी कशी दिसली, आता ही शाळेत कशी जात नाही, नाही ती गावाकडून आली तीच ताईत घेऊन आलेली असायची, तो गळ्यामध्ये खंडोबाचा ताईत घातलेला असायचा. आता मी सश्रद्ध आहे, पण मी हा विचार केला की देव फक्त महिलांच्या बाजूने का नाही बरं विचार करत. आणि मग मला असं सुचलं की मग मी बायकांना विचारलं की तुम्हाला नाही वाटत का, तर ते म्हणे नाही, खंडोबाला आम्ही कुठलाही प्रश्न विचारत नाही. म्हटलं का, तर देवा खंडेरायानं बानू घातली खिशात, दोन बायकांची चाल पडली देशात. आता म्हटलं काय करायचं पुढे, आपल्याला खंडोबाची भावनाही दुखवायची नाही आहे. मग मला अचानक सुचलं की तो देव आहे, आपण माणूस आहोत, त्यामुळे देवाला जे जे मान्य असतं ते देवाचं काम आपण मर्त्य मानवानी तसंच्या तसं करू शकत नाही, म्हणून देवानी केलं म्हणून हे आपण करणं आणि त्याचं समर्थन करणं हे योग्य होणार नाही. म्हणून अगदी एखादा सर्जन जसा हळूहळू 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 ती शस्त्रक्रिया करतो काही वेळेला की भूल देऊन, तसं हळूहळू हळूहळू विचार परिवर्तन आम्ही करत होतो. आणि मग आम्ही हा प्रश्न विचारायला लागलो की खंडोबा का कोपेल आपल्यावरती. आणि हळूहळू एक दोघी दोन मला आठवत आहे, मला वाटतं गंगूबाई नाव होतं त्या बाईचं, तिने मला सांगितलं की ताई मला असं वाटतं की आता हा ताईत जो आहे तो काही कोणाच्या गळ्यात घालू नये, मी तशीच गेले तर फक्त मला कोणी अग्नी देणार नाही, कारण ही पद्धत होती की अग्नी जर देणार नाही, जर का तिने कोणाला तर दुसरीला ताईत घातला नाही तर मग माझ्या अंत्यसंस्काराचं काय. माझ्यासमोर 2-3 पर्याय होते जे तुम्हाला मी सांगू शकते की आम्ही तिला सांगितलं की आम्ही अंत्यसंस्कार करू, पण मी विचार केला आम्ही म्हणजे कोण, ती कुठे काय तिचं कमी जास्त झालं तर कोण तिच्यापाशी असेल आपल्याला माहीत नाही आहे. अशा वेळेला आसपासची माणसं घाबरली आणि उद्या तिला अंत्यसंस्कार न होता एखाद्या मुरळीचं दुर्दैवाने निधन झालं तर मग फार मोठी त्यांची उमेद खचून जाईल, मग आपण अशाला करायचं काय. आणि एक दिवशी मग विचार करत होते मी, तिचाच विचार करायचे की ही तर तयार आहे ताईत काढून टाकायला, पण ताईत काढला मग मला काही अगदी ज्वलंत कार्यकर्ते आहेत, म्हणजे त्यांचा दोष नाही काही, त्यांनी मला सांगितलं काय नीलम तू एवढा विचार करतेस त्यांच्या भावनांचा, एक दिवस ताईत खेचून काढ आणि जाळून टाक. म्हटलं बाबा हे एवढं मला जमायचं नाही, अशा काही गोष्टी करणं, जे काय करणार ते समजावून गोड बोलून मन परिवर्तनाने करायचं. कुठली गोष्ट दंडेलशाही करून आपण केली तर त्याची वेगळी प्रतिक्रिया येईल, त्यामुळे हे करायचं नाही. आणि मग एक दिवस मी गंगूबाईंना म्हटलं की गंगूबाई काय म्हणताय, ताई मला स्वप्न पडलं. म्हटलं काय स्वप्न पडलं तुम्हाला? म्हणजे मला स्वप्न पडलं खंडोबा माझ्या स्वप्नात आला.
म्हटलं अरे वा, छान झालं. स्वप्नातून काय बोलले खंडोबा? तर म्हणे ते म्हणाले माझा ताईत तू माझ्याकडे परत दिलास तरी चालेल. आम्हाला ताबडतोब उत्तर कळलं त्याच्यामधलं की तो ताईत ज्याच्यासाठी गळ्यात घातला तो त्यालाच अर्पण केला. आणि सगळ्या बायकांनी हळूहळू त्या 2-3 वर्षामध्ये ते ताईत खंडोबाला अर्पण केले परत. आणि नवीन मुलींना जे मुरळी प्रथेमध्ये आणण्याचं जे एक साखळी चाललेली होती ती साखळी काही प्रमाणात तरी तुटली. त्यांची मुलं शिकली, ती मुलं सेटल झाली आहेत. आम्ही त्यांना विचारतो तर ते आता ओळख अशी करून देत नाहीत की माझी आई मुरळी होती किंवा माझे वडील वाघ्या होते, आणि ते योग्य आहे. आमच्या मेडिकल फील्डमध्ये जसं आहे की बरं झालं की पेशंट सांगत नसतो की माझ्या पोटाचं ऑपरेशन झालं का माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, तसं त्यांनी सांगायची गरज नाही आहे की ते वाघ्या आणि मुरळीच्या कुटुंबातले आहेत म्हणून. आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये आमच्या या सगळ्या स्त्री आधार केंद्राच्या साथीदार ज्या होत्या त्यांचे परिश्रम, कुठलंही पद नाही, सामाजिक पद, थोडाफार प्रवास खर्च जे काय आम्ही करत होतो त्यांचा ते घरावरती त्या एका अर्थाने सगळं ॲडजस्ट करून घरातली कामं त्यांनी जो वेळ दिला. आणि आजच्या समाजामध्ये बघा किती बायका, म्हणजे आपण असं टीका नाही करायची पण मी काही काही महिला बघते की त्या किती स्वतःची पोझिशन बघतात. माझ्याकडे 4 व्हीलर आहे, मग 2 व्हीलरवालीबरोबर मी कशाला मैत्री करू, माझी साडी अशी आहे, माझी पैठणी तशी आहे, माझे कपडे असे आहेत. हे सगळं जे प्रचंड वातावरण चंगळवादाचं झालं आहे, अशा वेळेला सगळ्या जातीतल्या महिलांनी एकत्र येऊन एकमेकीच्या पाठीमागे उभं राहायचं हे काम आम्ही जे केलं ते काम मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की पुरुष वर्गाने पण खूप मोठ्या प्रमाणात स्वीकारलं. आणि त्याच्याचमुळे विजयजी तुम्हाला जे वाटलं की आज मला पुरस्कार द्यावा, हा मला पुरस्कार एकटीला नाही आहे, तर आज ज्या इथे आलेल्या सगळ्या महिला आहेत आणि ज्या शेकडो महिला आहेत ज्यांनी आत्मसन्मानासाठी काम केलं आणि ज्या पुरुष वर्गाने स्वतःच्या बहिणीसाठी, मुलीसाठी, पत्नीसाठी, कधी पत्नीला शिकायला प्रोत्साहन दिलं तर कोणी मुलीच्या पाठीमागे उभं राहिलं. आमच्या संस्थेमध्ये पुरुष वर्ग पण बरेच जण येतात आणि त्यांनी सांगितलं प्रत्येकाने की आम्हाला लक्षात यायला लागलं हळूहळू आम्हीसुद्धा बदललो. जसं तुकडोजी महाराजांनी सांगितलं आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना, तसं एका अर्थाने समाजामध्ये बदल व्हायला लागलेला आपल्याला दिसतो. पण तरीसुद्धा आजही वैष्णवी हगवणेसारख्या केसेस आपल्याला झालेल्या दिसतात, बऱ्याच महिलांचा छळ होताना आपल्याला दिसतो. आणि वेगवेगळ्या प्रकारनी समाजामध्ये आज फक्त पुरुष विरुद्ध महिला हा प्रश्न नाही आहे, सैराटसारखे विषय आहेत. काही ठिकाणी मुला मुलींनी आजही मनाविरुद्ध थोडं जरी लग्न केलं की एखादा जरी प्रथा पाळली गेली नाही तर त्याच्यावरून घरामध्ये तंटे होत आहेत. पण अशा वेळेला मग आपण हा विचार करायला पाहिजे की अहिल्याबाई होळकरांनी जे काम केलं त्या कामाच्यामध्ये त्यांना तर सती जावं अशा पद्धतीची परिस्थिती होती, परंतु त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी सगळ्यांनी जी धीर दिला आणि त्याच्यामधून त्यांनी काम जे केलं आणि त्यांनी हातामध्ये जी काही मी त्यांची चित्र पाहिली आहेत त्याच्यात शिवाची मूर्ती हातात घेऊन त्यांनी सरकार हे केलेलं आहे. मला काही वेळेला असं वाटतं की हा कंत्राटदार राज संपवायचा असेल तर सगळ्यांना असं काहीतरी सक्ती करावी का काय, असं तुम्ही देवाचं नाव घेऊन एवढं तरी करून बघा की जेणेकरून कुठेतरी भ्रष्टाचार, कामांची तुम्ही जी मॉनिटरिंग, त्याचं मूल्यमापन या सगळ्या गोष्टींच्यामध्ये आपल्याला जेव्हा खूप त्रुटी दिसतात त्यावेळेला मग कायद्याचा तरी आपल्याला आधार वाटला पाहिजे, नाहीतर मानसिकता तरी बदलली गेली पाहिजे. हे सगळे अतिशय अवघड काम आहेत. या सगळ्या कामाच्या प्रवासामध्ये अहिल्याबाई होळकरांनी जे काम केले त्याच्यामध्ये आजची जेजुरी आहे ती उभी करण्यात सिंहाचा वाटा आहे. त्यात इंदोर इथल्या श्रीमंत होळकर घराण्याचा खंडोबाच्या कृपेने सरदार झालो अशी श्रद्धा आपली आहे. आणि जेजुरी गडाच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं 1735मध्ये आणि 1766 साली मल्हारराव होळकर यांचं निधन झाल्यावर जेजुरीची जबाबदारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर आली. आणि आज नंतर राज्य सरकारने सुद्धा जेजुरी गडासाठी 109 कोटी रुपये आणि एकूण 300 एकूण
349 कोटी दिले, 109 कोटी आता आले.
हां, तर त्याच्यामुळे आणि या सरकारकडून साधारणपणे जरी मतभेद असले तरी पैसे देणार नाही असं करणार नाही सरकार. लाडक्या बहिणींचा शब्द काय मोडलेला नाही आहे. त्याच्यामुळे ते जसं लाडक्या बहिणींच्यासाठी खाजगी दिलं आहे ना की बाबा या महिलांच्यासाठी 1,500 रुपये काही फार नाही आहेत, पण त्याच्यातून महिलांनी काय केलं तर मुलांचे कपडे घेतले, औषधं घेतली, आजारपण केलं. आणि खाजगी जे आहे ते आता पूर्वीचा काळ होता वेगळा होता, त्याच्यामुळे पुरुष वर्ग महिलांना खाजगी देत होता. आजकाल काय झालं राजेसाहेब, पुरुष वर्गाला पॉकेटमनी द्यायची वेळ महिलांवर यायला लागली आहे काही ठिकाणी, कारण बचत गट आहेत, बँका आहेत आणि 99% स्त्रिया कर्ज परत करतात. त्याच्यामुळे स्त्रियांना आपण पाहिलं नोटबंदीच्या वेळेला घरामधल्या महिलेकडे पैसे मागायची वेळ आली की डब्यामध्ये ठेवलेले कुठे पैसे ते गुपचूप काढ म्हणून. त्याच्यामुळे असा काळ बदलतोय. परंतु दुसरीकडे हे पण आपल्याला दिसतंय की हे जे त्यांनी काम केलं अहिल्याबाई होळकरांनी आणि सर्व यांच्या कुटुंबियांनी, त्याच्यामध्ये स्वतःचा स्वार्थ न येऊ देता त्यांनी स्वार्थ त्याग केलेला आहे. आणि आपल्याला इथे आज त्यांनी पाण्याची सुधारणा, घाट आणि विहिरी केलेल्या आहेत. चांदवड आमचं रेणुका माता कुलदैवत आहे, जन्म पंढरपूरचा आहे, तर त्यामुळे रेणुका मातेच्या चांदवडला सुद्धा अहिल्यादेवींचं खूप स्थान आहे. तिथे रंगमहाल आहे मोठा. त्याच्यानंतर तिथे दुसरं असं की डोंगरामध्ये शस्त्रांचा कारखाना आहे, टाकसाळ आहे, आणि त्या ठिकाणी परत तोफाची सगळी सुरक्षितता बघण्याचं सुद्धा तिथे काम चालत होतं. म्हणजे हे हेर असल्याचं मात्र मला माहीत नव्हतं की त्या हेर सोडायच्या अशा आणि त्यातून माहिती घ्यायच्या. पण मला आता एक चांगलं कळलं की आमच्या काही महिला गुप्तहेर होऊ शकतात, कारण कुठली काय बातमी काढायची असेल तर त्यांची इतकी मस्त हातोटी आहे ना की पहिल्यांदा त्यांना ती कळलेली असते, गावातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली, काय काय देशातली सुद्धा. त्याच्यामुळे हे सगळं काम करायचं तर देशप्रेमासाठी करायचं आहे, व्यक्तिगत स्पर्धा आणि याच्यासाठी करायचं नाही आहे. पण हे काम करत असताना अहिल्याबाईंचा आदर्श आपण जेव्हा समोर ठेवायचं म्हणतो तेव्हा मी नम्रतापूर्वक सांगू इच्छिते की मी तर अगदी त्याच्यात अगदी बिंदू आहे छोटासा समुद्रातला, परंतु आमदार ज्यावेळेला मी झाले तर आम्हाला एक निधी दिला जातो की हा तुम्ही वापरा, त्याला आमदार विकास निधी म्हणतात. तर तो जनरली असं लोकांना वाटतं की तो आमदारांचा खाजगी निधी असतो, तसा नसतो. सरकार पैसे देतं आणि मग 4 कोटी रुपये समजा आता आहे तो, तर कशासाठी वापरायचे हे आम्हाला सांगितलं जातं, आम्ही ठरवतो. तर मी जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना विचारलं की मी कशासाठी आमदार निधी वापरू किंवा काय काम करू आमदार म्हणून, तर 2002 साली मी पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर आता ही माझी चौथी टर्म चालू आहे. सातत्याने 22 वर्ष मी विधान परिषदेत काम करते. तर त्यांनी मला सांगितलं की हिंदू भाविकांना कोणी वाली नाही आहे, म्हणून तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी तुला जमेल तेवढं तू काम कर. त्यामुळे पंढरपूरचा सुद्धा पुरातत्व विभागाचा आराखडा दुरुस्त करून त्यांना निधी मिळवून देणं असेल, जेजुरीच्या कामाला चालना देण्यासाठी सिद्धिविनायक आणि अष्टविनायकची कामं असतील, चांदवडला सभामंडप असेल, असे अनेक दर साधारणपणे आम्हाला 4 कोटी असतील तर त्यातले 1 ते 2 कोटी रुपये मी ते तीर्थक्षेत्रांच्या सुधारणासाठी स्वतःचा निधी वापरत असते. आणि उरलेला जो निधी आहे तो त्याच्यापैकी सुद्धा निम्मे शिवसैनिक जे सांगतील त्यांना मी तो निधी देते. आणि त्यातला एक चतुर्थांश जो आहे तो काही गावात आपण जातो आणि गावात गेल्यावर, आता आज इथे असं नाही आहे, पण गावात गेल्यावर शेवटी कळतं कोलते साहेब की त्यांनी आपल्याला आमदार निधीसाठी बोलावलं आहे, तर मग अशा वेळेला कसं आपण त्यांना रिकामं ठेवायचं? तर मग अशासाठी सुद्धा ठेवते मी, कारण अपेक्षाभंग लोकांचा करायचा नाही. मग आता मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा 10 लाख रुपये मी कॉम्प्युटर्स आणि वाचनालयासाठी कसे आणता येतील संगणकांसाठी, ते आपण त्याला हे आहे बंधन आहे आमच्यावर की शासकीय संस्था असली पाहिजे, तर ते आपलं तसं नाही आहे, पण त्यातून कसा मार्ग काढायचा ते आपण पाहूया आणि त्यानुसार मुलांना फायदा व्हावा त्याचा या हेतूने आपण करू. अर्थात पुरस्कार आणि या दोन्हीचा खरोखर काही संबंध नाही, कारण कोलत्यांशी माझं आधी बोलणंच झालं नाही, नागण्यांनी मला विचारलं आणि मी हो सांगितलं. पण आल्यावर असं लक्षात येतं बऱ्याच वेळेला की काम करणारा माणूस खूप निरपेक्षपणे काम करतोय आणि विशेषतः चिंचेच्या बागेवरून इथे कॉलेज म्हणून चालवत असताना मुलींना शिक्षण देण्याचं आपण जे काम करताय त्याच्याबद्दल मला ते विशेष वाटतंय. आज पुरंदरमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि त्यामध्ये स्त्री सक्षमीकरणाचा आदर्श म्हणून आपण हा पुरस्कार मला दिलेला आहे. या पुरस्काराच्यामध्ये बोलत असताना शिक्षण आणि बाकीच्या क्षेत्रांमध्ये बरंच अजून काम होणं बाकी आहे, परंतु आपण जो माझ्यावर विश्वास टाकला आणि जबाबदारी टाकलेली आहे त्या संदर्भामध्ये मी एक जरूर सांगेन की आत्तापर्यंतच्या या प्रवासात सहजगत्या सगळ्या गोष्टी झाल्या असं होत नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की ज्यावेळेला एका वृत्तपत्राने मध्यंतरी एक सर्वे घेतला आणि विचारलं तर एक माणूस यशस्वी झाला आहे, एक नेता, तर तो कशामुळे यशस्वी झाला असेल? तर समाजातल्या बऱ्याच लोकांनी उत्तरं दिली की त्यांनी परिश्रम केले असतील, त्यांनी अभ्यास केला असेल, त्यांनी लोकांना मदत केली असेल. नंतर त्यांना विचारलं, एक महिला नेता यशस्वी झालेली आहे तर कशामुळे यशस्वी झाली असेल? तर लोकांनी उत्तरं दिली की ती सुंदर असेल, तिने कुठल्या तरी नेत्याच्या पुढे पुढे केलं असेल, तिला तिचे आई वडील मोठ्या कुटुंबातले असतील. म्हणजे थोडक्यात स्त्रीचं जे यश आहे ते तिच्या स्वतःच्या बुद्धी आणि परिश्रमातून नसून कुणाचं तरी काहीतरी असं चुकीच्या गोष्टी किंवा ज्याला आपण म्हणून शॉर्टकट फक्त मारून काम केलेलं आहे असं म्हणणं एक समाजाची पद्धत आहे. आणि मग अशा वेळेला लोक जे समाजात म्हणतात तसं जरी वस्तुस्थिती नसली तरीसुद्धा स्त्रियांच्या मनामध्ये एवढंच फक्त दिसतं की प्रसिद्धी दिसते किंवा त्याच्या मागचं स्थान दिसतं की आमदारकी मिळाली, 4 वेळा आमदारकी मिळाली, प्रवक्ता झाल्या, अमकं झाल्या, तमकं झाल्या. तर मला काही वेळेला असं वाटतं की जसं बायका दागिन्यांची स्पर्धा करतात तसं ही दृष्टिकोन त्यांच्याकडे बघण्याचा असता कामा नये. आणि ज्यावेळेला मी माविमचे अध्यक्ष होते त्यावेळेला अंगणवाडीतल्या मुलांच्या पोषण आहारामध्ये बरंचसं भ्रष्टाचार चालला आहे असं लक्षात आलं. आणि त्यावेळेला मी ठरवलं, मग मी तत्कालीन मुख्यमंत्र्यांशी बोलले, आमच्या पक्षप्रमुखांशी बोलले आणि आम्ही असा निर्णय घेतला त्यावेळेला शिवशाहीचं सरकार असताना, मग मुख्यमंत्री मनोहर जोशी होते आणि नंतर नारायण राणे होते, की हा सगळा पोषण आहार जो आहे तो अंगणवाडीच्या मार्फत द्यायचा सुरू करायचा. म्हणजे जे केंद्रीकरण होतं त्याचं ते तोडून टाकलं. आणि त्यावेळेला मी माविमचे अध्यक्ष म्हणून सही केली की याच्या निविदा काढण्यात याव्या. आणि ज्या क्षणी मी लिहिलं की निविदा काढण्यात याव्या त्याबरोबर प्रचंड अधिकारी सगळे माझ्यावर नाराज झाले. खूप माझ्याबद्दल काय सारखं वर्तमानपत्रात काय काय छापून यायला लागलं, पण आम्ही काही त्याची पर्वा केली नाही. दुसरं, मी सभागृहात जेव्हा काम करते किंवा विशेष हक्क समितीची म्हणून काम करत होते त्याला हक्कभंगाच्या काही केसेस वाहिन्यांच्या विरुद्ध पण चालवायची वेळ आली, तर त्यावेळेला सुद्धा लोकांना असं वाटतं की आम्ही काय काम करतोय याची कल्पना नसते. आणि आमदार म्हणून तर काम करत असताना आपल्याला सांगू इच्छिते मी की 2006 साली माझ्याकडे एक लक्षवेधी आली. ती लक्षवेधी घ्यावी का घेऊ नये असा मी विचार करत होते, पण स्वर्गीय अनंत तरे आमदार होते त्यावेळेला आणि ते म्हणाले नाही नीलमताई, ही आपण दोघं मिळून लक्षवेधी लावूया. आणि ती लक्षवेधी काय होती तर आता बघा, खंडोबा राजामुळे सगळ्यांना सिंहासन मिळतं, पण राजांचं सिंहासन चोरीला गेलं होतं इथलं जेजुरीतलं त्यावेळेला 2006मध्ये. आणि मग आम्ही लक्षवेधी लावली. माननीय आर.आर. आबा मुख्य हे गृहमंत्री होते आणि आमची लक्षवेधी लागली आणि काय चोर हुशार येत हो, ताबडतोब ते सिंहासन मिळालं. त्यामुळे आम्हाला लगेच उत्तर मिळालं सभागृहामध्ये की ते चोरीला गेलं होतं पण ते सिंहासन मिळालं. म्हणजे असा सुद्धा लक्षवेधीचा काही काही वेळेला इफेक्ट असतो. आणि अशा प्रकारनी काम करत असताना थोडं काही वेळेला चुकीच्या गोष्टी दिसतात, तिथे दुखवायची वेळ येते, परंतु आपल्याबरोबर आपले पक्षप्रमुख जर का चांगल्या प्रकारनी आपण त्यांना माहिती दिली की बाबा काय आहे, तर पूर्णपणाने कितीतरी SP, कितीतरी IG म्हणजे ऑफिसर्स यांना सस्पेंड करा, बदला असं मी सभागृहात घेतलं, पण एकदाही मला कुठल्याच नेत्याचा दबाव आला नाही की तुम्ही हे करू नका म्हणून. आणि हे मी करू शकले याला मुख्य कारण तुमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते माझ्याबरोबर आहेत, पाठीमागे आहेत, त्यांच्याकडे मेसेज चुकीचा जाईल आणि ताई करतायत ते बरोबर असेल, अशा प्रकारची भूमिका सातत्याने 20-22 वर्षात सभागृहात घेण्यात आली, ती मला शक्य झाली. आणि सभागृहात तर तुम्हाला माहिती आहे की काही वेळेला बोलण्याची खूप अहमहिका असते, मग एखादा माणूस बोलू दिला नाही की रागवतो खूप, काहीतरी आदवादवादा बसून बोलतो, आम्हालाच बोलतो, तुम्हीच खाली बसा असं सुद्धा बोलतात काही लोकं. तर त्यांना मी सांगते की तुम्ही आधी खाली बसा, तुम्ही मला खाली बसा सांगायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. आणि जर का जास्तच कोणी गडबड केली तर मी एका व्यक्तीला एक दिवस न बोलण्याची सुद्धा शिक्षा दिली होती सभागृहामध्ये आणि त्यांनी ती पाळली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येऊन मग ते इमानदारीमध्ये कामकाजामध्ये सहभागी झाले. तेव्हापासून थोडीशी सुधारणा झाली होती असं मला वाटलं होतं. पण अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या तुम्हाला निर्धाराने पूर्ण कराव्या लागतात. तर अशा चांगल्या गोष्टी करण्यासाठीचं माझं उमेद आजच्या या पुरस्कारामुळे वाढलेली आहे आणि म्हणून मी आपले मनापासून आभार मानते, अहिल्यादेवींना नमस्कार करते आणि त्यांच्यासारखा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर तो पेलण्याची, झेपण्याची आणि तो करण्याचा निर्धार आपल्यात असावा अशी खंडोबारायाकडे प्रार्थना करते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.